केव्हा ना केव्हा आपण आपल्या आयुष्यामधून शीघ्रपतन या आजारा आजारामधून जात असतो. कारण शीघ्रपतन हा आजार असा आहे की कुठेतरी आपल्याला असं वाटतं की आपण मर्दानगीमध्ये कमी पडतो आहे, आपल्यामध्ये शक्ती नाही, आपण कुठेतरी आपल्या पार्टनरसमोर आपण वीक पडतो आहे. आणि त्यामुळे काय होतं की मित्रांनो की आपलं जे सायकोलॉजिकल कॉन्फिडन्स असतो तो कुठेतरी आपला आपण गमावून बसतो आणि त्याच्यामुळं इव्हन नेहमी आपण जेव्हा सेक्स करतो तेव्हा आपण शीघ्रपतनाला समस्याला आपण सामोरं जातो. याच विषयावर आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला मी मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला शीघ्रपतन होत असेल तर काही भांबावून जाऊ नका, काही गडबड करू नका, थोडं शांततेने घ्या, कारण हे सगळ्यांना हे प्रॉब्लेम असतात. शीघ्रपतन म्हटलं म्हणजे तुम्ही तुमच्या बॉडीमध्ये ओव्हर एक्साइटमेंट कुठेतरी होते आहे. या ओव्हर एक्साइटमेंटमध्ये आपण काय करतो की, की संबंध करताना काहीतरी आपण आपल्याला भीती असते किंवा दडपण असतं किंवा लवकर होईल असं आपल्याला वाटतं आणि फास्ट स्ट्रोकिंग करून आपण वीर्य गाळून बसतो. पण मित्रांनो, असं न करता जर तुम्ही शांततेनं केलं, प्रॉपर फोर प्ले केला, प्रॉपर आपल्या मिसेसची आपली साथ घेतली, मिसेसला या गोष्टींची कल्पना दिली की माझं लवकर होणार आहे तर तू थोडी साथ दे, आणि वेगवेगळ्या पोझिशन करून वेगवेगळ्या टेक्निक वापरून, जसं की तुम्हाला नेहमी सांगतो स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक सगळ्यात बेस्ट टेक्निक आहे, जे master and Johnson and Johnson यांनी शोधून काढलेली आहे की जेव्हा केव्हा आपण सेक्स करतो तेव्हा आपल्याला जेव्हा असं वाटतं की आपलं वीर्यपतन होत आहे तेव्हा आपण स्टॉप करावं, इंद्रियाला बाहेर काढावं आणि आपल्या समोरच्या ग्लासला थोडं प्रेस करावं. असं तीन चार वेळा तुम्हाला प्रॅक्टिकली तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल, तेव्हा कुठे जाऊन तुम्हाला प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला शीघ्रपतनावर तुम्हाला नियंत्रण मिळवता येईल. त्यानंतर काही तुम्हाला मी नेहमी सांगत असतो, डिले स्प्रे आहेत, डिले कंडम्स आहेत, डिले वाईप्स आहेत, हे आपण आपण केव्हाही वापरू शकतो. पण हे वापरताना आपल्याला कंडम वापरणं अत्यंत गरजेचं असतं, कारण की हे जे डिसेन्सिटाईज सेन्सेशनचे जे जेल असतात किंवा ऑइंटमेंट असतात किंवा स्प्रे असतात, हे आपल्या पार्टनरच्या योनी मार्गाला लागलं तर त्यांना त्यांचे सेन्सेशन कमी होऊन त्यांना पण उत्तेजना कमी होते आणि त्यांना ऑर्गॅझम मिळत नाही, त्याचा नेक्स्ट टाइम त्यांचा सहभाग कमी होताना दिसून येतो. तर मित्रांनो, जरी तुम्हाला शीघ्रपतनाचा काही त्रास असेल तर मी तुम्हाला हे दोन चार या नैसर्गिक गोष्टी आहेत तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे. पण त्यासाठी तुम्हाला अल्फाजेन ऑइलचं दहा मिनिटं सकाळी आणि दहा मिनिटं संध्याकाळी डेली मसाज जर केलं तर याचं जे सेन्सेशन सेन्सिटिव्हिटी असते, ज्याला आम्ही सेन्सिटिव्ह पेनाईल टिश्यू म्हणतो, याचं सेन्सिटिव्हिटी कमी करण्यासाठी हे अल्फाजेन ऑइल याच्यामध्ये लवंग असल्यामुळं हे कमी करतात.
आणि त्यामुळे आपल्याला शीघ्रपतनापासून कायमची मुक्तता देऊ शकतात. त्यानंतर प्रॉपर जर किगल्स एक्सरसाइज तुम्हाला करायला वेळ नसेल तर तुम्ही या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसचा केव्हाही वापर करा. हे किगल्स एक्सरसाइज पण करतं, पेनिसच्या मसलला पण एक्सरसाइज करतं, ब्लड फ्लो वाढवण्यासाठी मदत करतं आणि आपल्या इंद्रियामधील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतं. या दोन गोष्टी जर तुम्ही तुमच्या काम जीवनामध्ये नेहमी रेग्युलर वापरल्या तर तुम्हाला काम जीवनामध्ये कोणतेही अडथळे येणार नाही, कोणतेही प्रॉब्लेम येणार नाही. धन्यवाद मित्रांनो.